सातपूरमधील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमधील राधाकृष्ण नगर येथे ऐन दीपावली दिवशी परप्रांतीय स्वयंघोषित भाईने आणि त्याच्या बहिणीने फटाके वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून गल्लीतील नागरिकांना कापून टाकण्याची धमकी देत शिवीगाळ करत दहशत माजवून सातपूर पोलिसांना आव्हान दिले. आणि याबाबत अधिक माहिती अशी, स्वयंघोषित भाई आकाश पांडे आणि त्याची बहीण हे आपले घराचे दार सोडून दुसऱ्यांच्या दारात मोठ्या आवाजाने फटाके फोडत होते. तक्रारदार तृप्ती संदीप पोखरकर राहणार राधाकृष्ण नगर यांच्या घरात लहान बालक असल्याने मोठ्या आवाजाचे फटाके फोडू नका असे आकाश पांडे आणि त्याच्या बहिणीला सांगितले आणि याचा राग येऊन आकाश पांडे यांनी शिवीगाळ करत संपूर्ण गल्लीला पेटवून देऊ, कापून काढू अशी धमकी देत दहशत निर्माण केली. याबाबत पोखरकर यांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून सातपूर पोलिसांनी संशयित भाईवर गुन्हा दाखल केलेला आहे. नागरिकांचे पोलिसांना आणि नागरिकांना आव्हान देणाऱ्या संशयित भाईवर सातपूर पोलीस काय कारवाई करतात याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.